तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामुळे चर्चेत आलेल्या बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडवणारी आणखी एक घटना घडलेली. खरं तर बीडच्या माजलगाव येथे भाजपच्या एका पदाधिकाऱ्याचीच भर दुपारी धारदार कोयत्याने वार करत हत्या करण्यात आली. तर मग अशात नेमके प्रकरण काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर बीडमधील गुंडाराज कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढतानाच पाहायला मिळते. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतरून बीडमधील हे गुंडाराज राज्यासमोर आलेलं. त्यानंतर पाहिलं तर एकापाठोपाठ एक अशा बीडमधील गुन्हेगारीच्या घटना सातत्याने समोर येतात आणि त्यातच आता माजलगावमध्ये भाजपच्याच कार्यकर्त्याची हत्या झाल्यानं खळबळ उडाली. तर मग हे प्रकरण काय हे पाहिलं तर बीडच्या माजलगाव शहरात भाजप पदाधिकारी बाबासाहेब आगे यांची हत्या झालेली. धारदार शस्त्रांनी वार करत आगे यांची हत्या ही करण्यात आली. तर बाबासाहेब आगे हे भाजपचे लोकसभा विस्तारक होते. तर दुसरीकडे नारायण फपाळ याने आगे यांची हत्या केली, जो या गुन्ह्यामागील मुख्य आरोपी. तर या हत्येनंतरून नारायण फपाळ हा आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला होता. तर एकूण ही हत्या झाली कशी आता आपण हे पाहिलं तर या संबंधीच्या माहितीनुसार बाबासाहेब आगे असं हत्या झालेल्या भाजप पदाधिकाऱ्याचं नाव आहे. तर माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव ग्रामपंचायतीचे ते सदस्य होते. ते भाजपचे विस्तारक म्हणून काम करत होते. तर मंगळवारी दुपारी दोनच्या सुमारास ते भाजप तालुकाध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी माजलगाव शहरातील स्वामी समर्थ मंदिराजवळील भाजप कार्यालयात हे आले होते. त्यावेळी भाजप कार्यालयापुढेच कोयत्याने वार करून त्यांची निर्घृण हत्या ही करण्यात आलेली. तर हत्येनंतरून बराच वेळ त्यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात घटनास्थळी पडून होता. तर याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. तर या घटनेची माहिती मिळताच मग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तर यात आबासाहेब आगे यांच्या हत्येनंतरून आरोपी नारायण शंकर फपाळ यांनी पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. तर तो हत्येनंतरून चालत माजलगाव शहर पोलीस ठाण्यात स्वतः गेला. तिथे त्याने पोलिसांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतले. तर आरोपीने बाबासाहेब आगे यांची हत्या का केली याचा तपास हे पोलीस करतात. पण हे हत्याकांड पैशांच्या देवाणघेवाणीतून घडलं असावं असा संशय व्यक्त केला जातोय. तर प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार आरोपी नारायण फपाळने कोयता आपल्या शर्टमागे लपून आणला होता. तर आगे यांच्या जवळ पोहोचताच त्यांनी तो बाहेर काढून त्यांच्यावर सपासप वार केले. त्यात आगे यांचा जागीच मृत्यू झाला. तर मंगळवारी भर दुपारी घडलेल्या घटनेमुळे सध्या एकच खळबळ ही माजलेली. यात उल्लेखनीय बाब म्हणजे बीड जिल्हा सध्या सरपंच संतोष देशमुख हे हत्याकांडामुळे चर्चेत आहे. तर या प्रकरणी पोलिसांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यासह अनेकांना अटक केली. त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली. तर या आरोपींनी देशमुख यांची अत्यंत निर्घृण हत्या ही केलेली.
त्याचे काही फोटोजसुद्धा हे समोर आलेले. दरम्यान या प्रकरणाची बीड जिल्हा न्यायालयात सुनावणी सुरू आहे, पण आता दुसरीकडे हे हत्याकांडसुद्धा बीडमध्येच घडल्याने एकच खळबळ ही माजलेली. तर मग अशात घडलेल्या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.